नमस्कार, आज आपण पारंपरिक पुरणपोळी आणि आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पुरणपोळी बनवणे खूप अवघड वाटते, पण ते खूपच सोपे आहे. ते कसे ते समजण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग खमंग पुरणपोळी बनवायला घेऊया. सर्वप्रथम आपण 400 ग्राम चणा डाळ गरम पाण्यामध्ये 1 तास भिजत घालूया. 1 तासाने ही डाळ कुकरला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवताना 1 चमचा तेल आणि पाव चमचा मीठ सुद्धा घालावे, त्यामुळे डाळ चांगली मऊ शिजते. आता आपण शिजलेल्या डाळीचे पाणी म्हणजेच येळवणी चाळणीच्या मदतीने आमटीसाठी वेगळे काढून ठेवूया. डाळ अशी छान शिजलेली आहे. डाळीचे पुरण बनवणे खूप अवघड काम असते. आपण अशी चाळणी वापरून अतिशय कमी वेळात खूप बारीक असे पुरण वाटून घेऊ शकतो. पण डाळ गरम असते तेव्हाच या पद्धतीने वाटून घ्यावी. आपण पाहत असाल चाळणीच्या मदतीने डाळ वाटून घेतल्यामुळे डाळ किती छान प्रकारे एकदम मऊ अशी वाटून झाली आहे. आता पुरणाची चव अजून वाढावी यासाठी आपण 2 चमचे बडीशेप हलकी भाजून घेऊन बडीशेप आणि 5 वेलची चांगले ग्राइंड करून घेऊया. बडीशेप आणि इलायची यांची एवढी फाईन पावडर झाली पाहिजे. आता आपण पुरण बनवण्यासाठी वाटलेली डाळ एका कढईमध्ये काढून घेऊया. 400 ग्राम बारीक चिरलेला गूळ घालूया. आता गॅस चालू करून डाळ आणि गूळ सतत मिक्स करत राहायचे आहे, जेणेकरून कढईच्या तळाला हे मिश्रण करपणार नाही. हे मिश्रण एकदम घट्ट होईपर्यंत सतत परतत राहावे. आता पुरणाला दाटसरपणा यायला सुरुवात झाली आहे. यावेळेस एक मोठा चमचा सुंठ पावडर, ग्राइंड केलेली बडीशेप आणि वेलचीची पावडर घालून एकजीव करून घेऊया. आपले पुरण तयार झाले आहे हे ओळखण्यासाठी उलतान असे उभे राहिले पाहिजे. आता आपण पोळीसाठी पीठ मळून घेऊया. हे फक्त गव्हाचे पीठ आहे, त्यामध्ये मैदा टाकलेला नाहीये. यामध्ये हळद, मीठ घालूया आणि पीठ चांगले मऊ मळून घेऊया. आता आपण आमटी बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊया. यासाठी छोटे 3 चमचे डाळ, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 2 मोठे कांदे परतून घेऊया आणि कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये लसूण आणि आले 1 मिनिट परतून घेऊया. सर्व साहित्य हलक्या लाल रंगावर परतून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये वाटताना त्यात कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे आमटीला खमंग स्वाद येतो.
आता 5 चमचे तेलामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर ठेचून घेतलेल्या 4 लसूण पाकळ्या थोड्या लाल रंगावर परतून घेऊया. आता आवडीप्रमाणे ओल्या नारळाचा किस छान परतून घेऊया. आता तयार केलेले वाटण घालून तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तेल सुटल्यानंतर 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालूया. आता आपण 2 चमचे घरगुती मसाला घालून एकजीव करून घेऊया. हे सर्व परतून झाल्यानंतर येळवणी आणि गरम केलेले पाणी आणि मीठ आवश्यकतेनुसार घालूया. कोथिंबीर घालून 7 ते 8 मिनिटं उकळून घेऊया. आपली छान आणि चविष्ट आमटी तयार झाली आहे. आता आपण पुरणपोळ्या बनवायला घेऊया. पीठ आणि पुरणाचा गोळा बनवताना पुरणाचे प्रमाण हे पिठापेक्षा थोडे जास्त असावे. अशा पद्धतीने पुरण भरून घेऊया. पुरण सारख्या प्रमाणात मऊ असावे, त्यामुळे पोळ्या फुटत नाही. पोळ्या लाटताना हलक्या हाताने लाटावे, त्यामुळे पोळ्या छान फुलतात. पोळ्या बनवताना तूप वापरू नये, तेल वापरावे, त्यामुळे पोळ्या मऊ राहतात. तूप आपण सर्व करताना वरून घालू शकतो. बघा आपली पोळी कशी छान फुललेली आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.